प्रीतीताई, तुम आगे बढ़ो. प्रीतीताई बंड, तुम आगे बढ़ो. प्रीतीताई बंड, तुम आगे बढ़ो. संजय अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. या ठिकाणी ताई आलेल्या आहे आणि संपूर्ण महिला मंचावर महिलाच आहे, त्यामुळे आता मला निघण्याची वेळ आलेली आहे, कारण महिलांच्या मंचावर आमचं काही काम नाही आहे. बघा ही गळाभेट, बघा हे अंगबल, बघा हे मनोबल. नयनाताई प्रीतीताईंच्या पाठीशी ठामपणे बरोबर त्यांचं मनोबल वाढवत आहे आणि विजयाचा विश्वास देत आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं स्वागत करू. आपण 2 मिनिटात आटोपतो, मग आपण स्वागत करू. की आपण मतदान यादीचं वाचन करा. आपापल्या गावातलं मतदान बरोबर पद्धतशीरपणे सकाळी पहिल्या टप्प्यात करून घ्या आणि सर्वांनी ताकदीने मतदान करून या जनहिताच्या, या जनलढ्याच्या आंदोलनाला यशाचं रूप द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
तुम्ही प्रीतीताईंचे हात बळकट करा. साडी येत असन, किराणा येत असन, पॉकेट येत असन, काय येत असन ते ठेवून घ्या. आपल्या जवळून गेलाय म्हणून ते आपल्यापर्यंत परत येतं. येणाऱ्या लक्ष्मीला नाही म्हणण्याचं काही कारण नाही. हो, पण तुम्ही स्वाभिमानी पक्षाचं नाव वापरता, लोकांचा स्वाभिमान गुंडाळायला निघता, हे लक्षात घ्या. आपण पायाने इतके अडकाट असतो ना, बरोबर आहे शब्द?